मकर संक्रांतीनिमित्त सर्व राजा आणि राणींना किंवा कारभारी आणि कारभारिणींना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. आज सर्व बाया राण्या आहेत, म्हणजे घेती कुणाची राणी आणि भरते नळाचं पाणी. माणसं राजे आहेत आणि लेडीज कारभारणी आहेत, म्हणजे ती मिरच्या तोडायला का जात असत नाही, पण आज कारभारीने आणि तिचा कारभारी भले मिस्त्रीच्या हाताखाली वाळू व्हायला का जात नाही किंवा ज्याच्या हातात चाराण्याचा बी कारभार नाही, असे आज सर्व कारभारी आहेत. कारण आज बाया किंवा स्त्रिया आपल्या नवऱ्याचं नाव घेत असतात, उखाणे घेत असतात, त्यामुळं त्यांना आज डिमांड आहे. असो, खरोखरच हा आनंदाचा सण आहे. गरीब का असत नाही, पण जर झोपडीसुद्धा प्रेम असलं तर ते राजवाड्यापेक्षा बी चांगलं आहे. राजवाडा काय आणि झोपडी काय, फक्त प्रेम असावं, गरीब का असत नाही. आणि हेच वृद्धिंगत करण्याचा सण म्हणजे आजचा मकर संक्रांत. आज ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यायचा सण असतो आणि जुनं सर्व विसरून गोड बोलण्याचा सण असतो. म्हणून असाच तिळगुळ घ्यायला गेलो असताना तिथं बायाचा घोळका जमला होता आणि एक बाई उखाणा घेत होती, म्हणजे नाव घेत होती. ती म्हणाली, सोन्याच्या अडकित्यानं सुपारी घेते कचरून, सोन्याच्या अडकित्यानं सुपारी घेते कचरून. मपल्या सम्याच्या बापाजवळ तिकिटाला पैसे नव्हते, तर कंडक्टरना दिलं अर्ध्या मधातच उतरून. आणि एक बाई तर तिच्यापेक्षा तडी निघाली. ती म्हटली, डिसेंबर गेला, पुढे जानेवारी आला, पहिला बंबईला गेला, म्हणून आता सम्याचा बाप केला. मित्रांनो, असा आनंदी आनंद आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. परत सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.